तर हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर फायनली 3 ते 4 दिवसानंतर मी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. व्हिडिओ पोस्ट केलेत मी, पण ते आधीचेच बनवलेले आहेत. आणि कसं वाटत आहे ही कुर्ती? मी तुम्हाला सांगितलं होतं की मिशोवरून मी कुर्ती मागवलेली आहे. तर ही बघा अशी आहे, खूप सुंदर आहे व्हाईटमध्ये. आणि आज सोमवार आहे, तर आज सोमवारी तर व्हाईट होना ही चाहिए. आणि <clears throat> finally मी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर तब्येत ठीक आहे. काय झालं होतं, सर्दी झाली होती आणि सर्दीनं तुम्हाला माहिती आहे, व्हायरल म्हटलं की खोट इन्फेक्शन हे ते खूप म्हणजे त्रास झाला आणि त्यामुळे मला म्हणजे नाही वेळ भेटला. आणि हे व्हिडिओ बनवायला चालू केले की डोकं माझं खाज घ्यायला सुरुवात करतात. तरी आज मी आजच वॉश केलेत केस. म्हणजे मी आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी वॉश करते डॅन्ड्रफमुळे, आणि डॅन्ड्रफमुळेच खूप त्रास होतो. तर <clears throat> मला व्हिडिओ बनवायचा आहे. तर सगळ्यात पहिला तर व्हिडिओ मी ती सोनल म्हणून आहे नीच, तिला मी चांगल्या पद्धतीनं उत्तर दिलं होतं की तुझ्या विचारांना ट्रॉफी आणि thank you म्हणून मी तिला कमेंट्सला उत्तर दिलं होतं, पण तिला आवडलेलं दिसत नाही आहे. म्हणून तिनं त्याच्यानंतर परत मला काय सायको का सडको, तिनं व्यवस्थित पण लिहिलेलं नव्हतं. ते असं होतं सायको का सडको. आणि मला वाटलंच होतं तू असंच उत्तर देशील आणि तुझं थोबाड बघ पहिलं आणि नाही का तू तुझ्या फेपाण्या नाकाची तुझी सर्जरी कर म्हणे नाकाची. ओके, तर एकच मिनिट. हां, तर फेपाण्या नाकाची, तर काय म्हणजे माझं नाक कसं आहे, माझं नाक मला जसं देवानी घडवलंय, देवानी दिले तशीच मी असणार आहे. आणखीन कशी असणार आहे फ्रेंड्स, तुम्हीच सांगा. देवानी मला जे दिले त्यासाठी खूप सारे thank you. कारण ना देवानी घडवलेला माणूस आहे तो, स्वतः घडून आलेला नाही आहे किंवा ती कुठली फॅक्टरी नाही आहे की तिथून बनवून येतो म्हणून आपण दुसऱ्यांना सांगा की सर्जरी कर, हे कर, ते कर. बॉडी शेमिंगवर तू पहिली बोलणारी तर आहे कोण? बॉडी शेमिंगवर जर तू बोलत असशील तर तुझ्यावर काय गुन्हे दाखल होऊ शकतात याचा जरा अभ्यास कर खोलवर जाऊन. अडाणी बाई शिकलेली नाहीये तू. कधीही कुणाची बॉडी शेमिंग करायची नसते. तो जसा देवाने दिलेला आहे तसाच तो व्यक्ती असतो आणि तो तसाच त्यानं स्वतःचा स्वीकार केला पाहिजे. आणि मी जशी बी आहे तुझ्या समोर आहे, सगळ्या जगाच्या समोर आहे. आणि राहिला प्रश्न मला सर्जरी करायची. तर जर माझ्या पार्टनरला मी आवडत नसेल तर मी सर्जरी करेल. मला स्वतःला मी आवडत नसेल तर मी सर्जरी करेल. तुझ्यासारख्या फालतूक बाईनी सांगितल्यानंतर मी सर्जरी करेल? तुला माझ्याकडून अशाच उत्तरांची अपेक्षा होती ना, तर आता हे घे. तर आता हे पुढं खूप हे होणार आहे, तर ऐकण्याची क्षमता ठेव आणि सामोरं जाण्याची पण क्षमता ठेव. तसं तर मी तुला त्या ह्याच्यामध्ये हाईड केलेलं आहे की माझे तुला कुठलेही हे दिसणार नाहीत, पण मला माहिती आहे की तू गंद्या नालीचा किडा आहे, तू दुसरी फेक आयडी खोलणार आणि येणार. तर बिनबापाचे का म्हणते हे ऐकून घे. तुझं ते नाव ओरिजिनल नाही आहे, तुझ्या आयडीला तुझे व्हिडिओ पण नाही आहेत, एकच व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण तू रामांचा टाकलेला आहे मूर्तीचा. तर नीच बाई, पहिलं ते हटव, कारण तुझी लायकी नाही आहे. ज्यांचा तू फोटो ठेवलाय, व्हिडिओ टाकलाय ना, ते ठेवायची तुझी लायकी नाही आहे, कारण त्यांचे आदर्श खूप होते. तुझे आदर्श तुझ्या कमेंट्सवरून दिसत आहेत. आणि तुझ्यासारख्या अशा घाण चिखलात मला दगड टाकायचा नव्हता, म्हणूनच मी फक्त तुला तेवढंच उत्तर दिलं होतं. आणि जर सोशल मीडियावरती म्हणजे मी तुला उत्तर देणार नव्हते, पण तू माझ्या मुलीबद्दल पण बोलली की तिची आईच अशी असेल सोशल मीडियावरती तर ती मुलगी आणखीन काय करणार म्हणे. तर छिन्नाल रंडे, तू ऐकून घे. Sorry friends, सगळ्यात पहिलं तर मी माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत त्यांना माफी मागते की मी लिमिट सोडणार आहे, तुम्ही समजू शकता. तर तुला सांगते छिनाल रंडे, बिनबापाचे, माझ्या मुलीबद्दल बोलायची तर तुझी लायकी पण नाही आहे, समजलं? आणि सोशल मीडियावरती एवढ्या हाय लेवलच्या लेडीज आहेत ना, ज्यांच्या नखाची सर काय तुझ्या त्यांच्या चपलीची सुद्धा सर तुला येणार नाहीये, तर त्या कॅरेक्टरलेस आहेत म्हणून त्यांची पण मुलं तशीच होणार आहेत. पहिलं तर तुझ्या ना वॉशिंग मशीनमध्ये घाल त्या बुरसटलेल्या बुद्धीला, आणि घाण ही जी आहे ना तोंड तुझं, त्याला पण वॉशिंग मशीनमध्ये घालून चांगलं जरा वॉश करून घे, त्याची गरज आहे तुला. मी तुला उत्तर फक्त माझ्या मुलीमुळे दिले, कळलं का? छिन्नाल रंडे, माझी मुलगी आणखीन सोशल मीडियासुद्धा यूज करत नाहीये. झवाडे, माझे रूप तू आणखीन बघितलेले नाहीयेत. मी सगळे पद्धतीची भाषा यूज करू शकते, कारण ही एक आई बोलत आहे. तू मला बोलली ना त्याचं काही वाटत नाही आहे मला, तू माझ्या मुलीला बोललीस, जी इथं नाही आहे कुठल्याही सोशल मीडियावरती, ती नाही आहे आणि ती सोशल मीडियापासून लांब आहे, कळलं का?
तर तू इथं तिथं खात फिरू नको. आणि राहिला माझ्या नाकाचा प्रश्न, तर फेपाण्या नाकाची म्हणलीस ना तू मला रंडे, तर पहिलं तर तुला सांगते, माझा नवरा तुझ्याजवळ झोपायला आला होता का? तुझा कस्टमर आहे का तो? त्यांना सांगितलं की माझ्या बायकोचं फेपानं नाक आहे म्हणून मी तिला सोडले किंवा म्हणून ती मला आवडत नाही आहे, त्यानं तुला सांगितलं असेल, मग तू त्याची ठेवलेली रंडी आहे असं म्हणावं लागेल मला. तर छिन्नाल, पहिलं ऐकून घे की तुझी आई अशीच रोज हजार जण घेत होती, त्याच्यामुळं तुला तुझं नाव बी नाही आहे, फोटो बी नाही आहे, तू चेहरा बी दाखवत नाही आहे, तर तू बिन बापाची आहे. किती जणाची मिक्सिंग अशी घाण आहे पैदाईस आहे तू. ओके. आणि दुसरा मुद्दा, आता तुला जी होईल ती पण तशीच होईल मग, बरोबर ना? तुझ्यासारखीच घाण, कारण तू पण ना रोज 2000 जण घेत असशील, त्यांची मिक्सिंग पैदास म्हणजे तीच होणार आहे, कारण तू पण सोशल मीडियावरती आहे, बरोबर ना? सोशल मीडियावरती असतात, त्यांची मुलं अशीच करतात, तर तू पण सोशल मीडियावरती आहे, मग तू काय गु खायला येते का सगळ्यांच्या इथं सोशल मीडियावरती? तर मग तू पण तशीच आहे आणि तुझी आई पण तशीच आहे, तुझी मुलगी पण तशीच आहे. ओके. तर कुणाच्याही मुलांबद्दल बॉडी शेमिंगबद्दल बोलण्याच्या पहिला हजार वेळा विचार कर की तू कुणाच्या वाट्याला गेलेली आहे. तुझ्या भोकात ना मी इथं बसून पाय घालू शकते आणि ती पण हजार पाय घालू शकते, कळलं? त्यामुळे माझ्या वाट्याला जाऊ नको, कारण ना मी कधीही कुणालाही म्हणजे <clears throat> मला नाही आठवते मी कधी कुणाच्या बॉडी शेमिंग केली आहे आणि कधी कुणाला नावं ठेवले, कळलं का? त्यामुळे इथे येऊन शेण खायची गरज नाही आहे. तुझ्यासारखी असे भिकारचोट सगळ्यांच्या, कदाचित हिनं ना सगळ्यांच्या मला चांगल्या कमेंट्स बघूनच हिची जळण झालेली आहे म्हणून हिने इथे येऊन ही केले. परंतु एक लक्षात घे, जिथे घाण असते ना तिथंच लोक घाण कमेंट्स करतात. आणि मला घाण कमेंट्स जरी आल्या ना तरी मला काही फरक पडत नाही आणि पडणार पण नाही आहे, समजलं? तर हे तुला उत्तर होतं की तू बिन बापाची, तुझ्या आईला माहीतच नाही आहे की तू तिच्याजवळ किती येऊन गेलं तर मग तू पैदा झाली, त्याच्यामुळं तुझ्या आयडीला तुझा फोटो पण नाही आहे आणि तुझे व्हिडिओ पण नाही आहे, तर तू बिन बापाचे बोलण्याच्या आधी विचार कर की तू कुणाशी बोलती. आम्हाला आमचा बाप माहिती आहे, आई माहिती आहे आणि आम्हाला आमचे संस्कार खूप छान आहेत, तुझ्यासारखी अशी घाण नाही आहे आमची, कळलं का? तर धंदेवाले, माझा नवरा तुझ्याजवळ येतो का? त्यानं सांगितलं असेल हीच मला त्रास देते. आणखीन ही अशी पण म्हणतेस कमेंट्समध्ये की तूच तुझ्या मुलाला आणि नवऱ्याला त्रास देत असशील. तर इकडं आधी ऐकून घे की मी माझ्या नवऱ्याला त्रास देते, माझा नवरा तुझ्याकडे आल्यानंतर तो तुला सांगत असेल माझी बायको मला खूप त्रास देते म्हणून तू इथं आली ना, तर आजपासून तू माझ्या नवऱ्याची ठेवलेली रंडी, ओके? तर आता तू लाग माझ्या नादी, मग मी तुला बघते.
तर चला फ्रेंड्स, माझं चुकलंय, मान्य आहे मला, मी खूप घाण बोलली आणि पण हिनं माझ्या मुलीवरती बोललेली आहे म्हणून मला हे बोलायची वेळ आली. हिनं मला इतक्या कमेंट्स अशा केलेल्या आहेत, ज्यांनी ज्यांनी वाचले असतील त्यांना माहिती आहे, तर ती लोकं मला नक्की समजून घेतील की हिनं काय कमेंट्स केलेले आहेत. तर चुकलं असेल तर मला क्षमा करा आणि चुकलेलं आहे मी मान्य करते, परंतु माझ्या मुलीबद्दल बोलली, माझ्या माझ्या त्या नाकाबद्दल बोलली, मी अशी आहे म्हटली, मला ह्याच्याने काही फरक पडत नाही. कारण ह्या जगामध्ये खूप जण भेटणार आहेत मला आणखीन, ही तर कुठं सुरुवात आहे आणि मला सुरुवातीलाच जर मी असं रिॲक्ट केलं तर मग मी पुढे कशी जायची, ती तर सोडा. पण मुलगी, मुलं कुणाचे जरी मुलं झाले तरी आपल्या आईवडिलांना ते प्यारे असतात, बरोबर. म्हणून माझ्या मुलीबद्दल ती बोलली की मी तशी आहे म्हणून माझी मुलगी तशी आहे आणि मी सोशल मीडियावरती आहे, तर सोशल मीडियावरती आहे असणं हा काय गुन्हा आहे, ही फालतूगिरी आहे? तर मग तू काय झक मारती का सोशल मीडियावरती, बरोबर ना? तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ फक्त त्या नालायक बाईसाठी आहे जिनं मला घाण कमेंट्स केली. याच्यानंतर मी कुठलेही रिॲक्ट करणार नाही आणि कुठल्याही कमेंट्सला रिप्लाय बिलकुल देणार नाही. हां, चांगल्या कमेंट्सला मी रिप्लाय नक्कीच देते आणि देतच राहणार आणि देणार. वाईट कमेंटला ही लास्ट बारी आहे माझी. तर वेळ घेतला आहे मी, कारण ना माझी तब्येत ठीक नव्हती. दुसरा मुद्दा, मला म्हणजे तुझी हिस्ट्री काढायला थोडा वेळ लागला, तर तुझ्यापर्यंत पोहोचू नये असं जर तुला वाटत असेल तर तू इथे शांत बसून राहा, समजलं? आणि जर तुला वाटत असेल की तुझा फोदरा फाडून घ्यायचा आहे तर मग माझ्या वाटेला जा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, बाय बाय.